मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. यासाठी पर्यवेक्षक व प्रगणक म्हणून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. मात्र या सर्वेक्षणाला विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेने बहिष्कार टाकला आहे. विद्यार्थ्यांच्या सराव परीक्षा, प्रजासत्ताक दिनाची तयारी, अध्यापनाचे महत्त्वाचे कार्य असतानाच हे नवीनच काम सोपविण्यात आले आहे. त्यामुळे शिक्षकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. या संदर्भातील आमदार सुधाकर अडबाले यांच्या मार्गदर्शनामध्ये मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, आयुक्तांना जिल्हा पदाधिकारी, शेकडो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळामध्ये विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे जिल्हा कार्यवाह श्रीहरी शेंडे, कोषाध्यक्ष दिगंबर कुरेकर, शहर कार्यवाह सुरेंद्र अडबाले, वियुक्टाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रवीण चटप, सचिव प्राध्यापक प्रमोद उरकुडे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. राज्यातील मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापकांना वगळून सर्व शिक्षकांना सर्वेक्षणाच्या कामाला नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व शिक्षक सर्वेक्षण करणार तर शाळा चालवायची कशी, असा प्रश्न आमदार अडबाले यांनी मुख्यमंत्र्यांनी पाठविलेल्या पत्रात केला आहे.
माननीय आयुक्त महानगरपालिका चंद्रपूर यांनी एक पत्र काढलेलं आहे आणि त्या पत्रानुसार मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्यासाठी शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यामध्ये खाजगी माध्यमिक शाळांचे शिक्षक तसेच विदर्भ ज्युनियर कॉलेज इथले देखील शिक्षक या कामामध्ये घेतलेले आहेत. वास्तविक पाहता नुकतंच हा परीक्षांचा काळ आहे. दहावीच्या सराव परीक्षा सुरू आहेत, बारावीच्या देखील सराव परीक्षा सुरू आहेत, बारावीचे प्रॅक्टिकलची कामं सुरू झालेली आहेत. त्यांचं मूल्यांकन करणे, गुणांकन करणे, त्यांच्या गुणपत्रिका भरणे ही सर्व कामं सुरू आहेत. हेच कामं युद्ध पातळीवर सुरू असताना पुन्हा हे शालाबाह्य काम शिक्षकांच्या माथ्यावरती लावणे हे अत्यंत अन्यायकारक बाब आहे आणि म्हणून या गोष्टीला घेऊन विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने आज हे आंदोलन पुकारलेलं आहे. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे नागपूर विभागाचे शिक्षक आमदार माननीय सुधाकरराव अडबाले यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून, ते आज इथे शहरामध्ये उपलब्ध नाहीत, दूरध्वनीवरून चर्चा करून त्यांचं मार्गदर्शन घेण्यात आलं आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्येच आजचं हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये सर्व जिल्हा पदाधिकारी, विदर्भ माध्यमिक शिक्षक शिक्षक संघाचे सर्व शहराचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, यासोबतच विजुक्ताचे पदाधिकारी, अन्य शिक्षक संघटनांचे पदाधिकारी ते या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत. आणि या सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं हे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. कोणताही शिक्षक हे सर्वेक्षणाचे काम स्वीकारणार नाही अशा प्रकारच्या सूचना माननीय आमदार महोदयांनी दिलेल्या आहेत आणि त्या सूचनांचं पालन आमचे सर्व पदाधिकारी आणि शिक्षक करतील. वास्तविक पाहता ही कामं इतर लोकांना देऊनही त्यांना करता आली असती, परंतु जाणून बुजून शिक्षकांना शालाबाह्य काम देऊन ही जी काही अध्यापनाची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न शासनाचा दिसते आहे. गोरगरिबांचे पोरं हे जी या सरकारी शाळेमध्ये शिकतात ती शिक्षणापासून वंचित ठेवली पाहिजे अशा प्रकारचा डाव शासनाचा दिसून येत आहे. हा डाव हाणून पाडण्यासाठी म्हणून विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ नेहमीच सक्रिय राहिलेला आहे आणि म्हणून आजही या संपूर्ण सर्वेक्षणावरती बहिष्कार टाकण्याचा मानस आमच्या संघटनेचा आहे आणि ते करणार हे निश्चित आहे. आणि त्यामुळे पुनश्च एकदा मी सर्व उपस्थित शिक्षक बंधू भगिनींना विनंती करतो की कोणीही हे सर्वेक्षणाचं काम स्वीकारायचं नाही. या आंदोलनामध्ये सर्वांनी सक्रिय सहभागी व्हावं असं जिल्ह्याच्या वतीने आवाहन करतो.